नमस्कार. वजन नियंत्रित असण्यासाठी आपला आहार कसा असावा आणि आपली दिनचर्या कशी असावी ह्याबद्दल अगदी सोपंसं असं मोजमाप मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे. वजन वाढत आहे तर वजन हे एका खट्टी कधीच वाढत नाहीये. असं कधीच झालेलं नाहीये की तुमचं एका महिन्यातच 10 ते 15 किलो वजन वाढून गेलेलं आहे. वजन वाढणं ही क्रिया जशी स्टेप बाय स्टेप असते तशीच वजन कमी करणं ही सुद्धा क्रिया स्टेप बाय स्टेप आहे, हे सर्वात आधी तुम्ही समजून घ्या. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जेव्हा आपण वजन नियंत्रित करायचा विचार करत आहोत त्यावेळेस आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि त्या दोन गोष्टी ह्या की आपल्याला आपल्या आहारावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि आपल्याला आपल्या वर्कआउट म्हणजे काम करणं, थकणं ह्यावर नियंत्रण बिलकुल नाही ठेवायचं आहे. तर अगदी सोपं आहे की कॅलरीजचंच मोजमाप असते. भात खाल्ल्यावर वजन वाढते का असं मला खूप महिला नेहमी विचारत असतात. मी त्यावर तुम्हाला अगदी साधं आणि सोपं उत्तर जर द्यायला गेलं तर एक वाटी शिजवलेला भात म्हणजे शिजवलेल्या एवढ्या भातामध्ये 3 पोळ्यां इतकं फॅट्स असतात. म्हणजे जर तुम्ही एवढा एक वाटी भात खात असाल तर तुम्हाला पोळी खाण्याची गरज नाही आहे. म्हणून नेहमी भात खाल्ल्याने वजन वाढते का तर असं नाही, तुम्ही भात किती खात आहात हे नेहमी लक्षात घ्या आणि थोडा भात घेऊन त्यामध्ये बरेच प्रमाणामध्ये तुम्ही उसळ किंवा वरण घालून जर खाल्लं तर तुमचं वजन नाही वाढणार, कारण की वरण आणि भात खाल्ल्याने वजन नाही वाढत. त्यामध्ये वरणाचं प्रमाण जास्त ठेवा, म्हणजे तुम्ही एक कटोरी भरून वरण घ्या आणि त्यामध्ये अगदी एवढा भात टाका, मग खा, तर तुमचं वजन नियंत्रित राहणार आहे, उलट तुम्हाला प्रोटीन सोर्स हा चांगला मिळणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही किती प्रमाणामध्ये कुठल्या गोष्टी टाळत आहात. म्हणजे अगदी सोप्या प्रमाणात बघायला गेलं ना, जर तुम्ही 2 पळ्या तेलांमध्ये भाजी बनवत असाल तर तुम्ही 2 पळ्यांवरून 1.5 पळीवर या, मग तुम्ही एकावर या आणि मग अर्ध्यावर या. म्हणजे थोडक्यात तेलाचं प्रमाण तुम्ही कमी करा. रोजच्या नियमित भाज्यांमध्ये जरी तुम्ही तेलाचं प्रमाण कमी केलं तर कळत न कळत तुमचं वजन बरोबर कमी होणार आहे. बटाट्याचं सेवन कमी करा. नेहमी लक्षात घ्या मी काय म्हणत आहे, मी कमी करा म्हणत आहे, मी कुठल्याच गोष्टीला डायरेक्ट बंद करा म्हणत नाही आहे. तर बटाट्याचं जे प्रमाण आहे तर ते बटाट्याचं प्रमाण तुमच्या आहारामध्ये थोडं कमी प्रमाणात घ्या. आणि दुसऱ्या गोष्टी म्हणजे जसं पालेभाज्या झाले, पत्ताकोबी झालेले, ह्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आहारामध्ये जर वाढवलं तर तुमचं वजन लवकर नियंत्रित होईल. ज्यांनाही वजन कमी करायचं आहे त्यांना पत्ताकोबी खाणं म्हणजे एका अमृतासारखं आहे. तुम्ही जितकं पत्ताकोबी खाणार आहात तितकं तुमचं वजन नियंत्रित राहणार आहे आणि वजन कमी होण्यास मदत होणार आहे. पत्ताकोबी, पालेभाज्या, डाळ टाकून बनवलेल्या भाज्या ह्या तुमच्या आहारामध्ये समावेश करा, तुमचं वजन नक्की नियंत्रित राहील. नेहमी आपल्या जेवणामध्ये काकडी, गाजर याचा समावेश ठेवा, त्याच्यामुळे सुद्धा तुमचं वजन नियंत्रित राहणार आहे. आजकाल 16 तास आणि 18 तास डाएटचं एक फॅड निघालेला आहे, तर हे योग्य आहे का? मला नाही वाटत, कारण की माझ्या मतानुसार उपाशी राहिल्याने तुमचे केस गळतात, तुमचा चेहरा खराब होतो. म्हणून व्यवस्थित चांगला नियंत्रित आहार जर तुम्ही खाल्ला तर तुमचं वजनही नियंत्रित राहील आणि तुमच्या चेहरा आणि केसांचीही ग्रोथ जी आहे ती चांगली राहणार आहे. म्हणून आपल्या आहारात काही कमी करण्यापेक्षा किंवा कमी जेवण करण्यापेक्षा योग्य खाऊन तुम्ही तुमचं वजन नियंत्रित करू शकतात. जर तुम्हाला बाहेर फिरायला जाणं वगैरे योगा करणं ह्या गोष्टी शक्य नसतील तर रोज घराची साफसफाई करायला काढा. तुम्ही हाताने फरशी पुसल्याने तुमचा कमरेचा भाग कमी होतो, या गोष्टीकडे लक्ष द्या. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही घरातल्या घरामध्ये रोज जर तुम्ही कुठली ना कुठली मांडणी साफ करायला काढली तरीसुद्धा तुमचे कॅलरीज बर्न होतात आणि त्यानेसुद्धा तुमचं वजन नियंत्रित होत असते. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तुम्ही जितकं स्वतःकडे लक्ष देत आहात तितकं तुम्ही स्वतःची ग्रोथ करतात. म्हणून सर्वात पहिले आधी स्वतःकडे लक्ष द्यायला शिका. आपण आपल्या स्वतःला महत्त्व न देता पहिले सर्वात आधी आपण दुसऱ्या गोष्टींना खूप जास्त महत्त्व देतो. म्हणून नेहमी लक्षात घ्या की इतरांना काय वाटेल, इतरांशी बोलणं, इतरांमध्ये वेळ घालवणं ह्यापेक्षा जास्त स्वतःच्या विकासाकडे, स्वतःमध्ये सुधार घालण्यामध्ये जर तुम्ही वेळ घातला तर तुम्हाला नक्की चांगले रिझल्ट येतील. अशाच आणखीन टिप्ससाठी मी आज दुपारी 3 वाजता झूमवर एक लाईव्ह सेशन घेत आहे, जे अगदी फ्री असणार आहे. आणि त्या सेशनचा विषय हा आहे की वजन नियंत्रित करण्यासाठी आपला आहार आणि दिनचर्या कशी असावी ह्यावरचं हे सेशन आहे. तुम्हालाही हे सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला क्लिक करा आणि आमचे व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की तुम्ही आमच्या ह्या पेजला अशाच आणखीन टिप्ससाठी नक्की फॉलो करा. Thank you.